नमस्कार, डी एस फोर चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते आणि राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचे विमान अपघातात दुर्दैवी निधन झाले आहे. या बातमीने संपूर्ण महाराष्ट्र सुन्न झाला असून पवार कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. या घटनेचे पडसाद राज्याच्या कानाकोपऱ्यात उमटत असून नाशिकच्या येवला मतदारसंघातही शोककळा पसरली आहे. येवल्यातील बॅनर आणि फलक हटवले. घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन येवल्यातील भुजबळ संपर्क कार्यालयातील सर्व नियोजित कार्यक्रमांचे फलक तातडीने उतरवण्यात आले आहेत. कार्यकर्त्यांनी अत्यंत जड अंतःकरणाने हे फलक काढले असून परिसरात शुकशुकाट पाहायला मिळत आहे. येवल्यात सध्या लाडक्या नेत्याच्या निधनामुळे महिलांनी आणि स्थानिक आयोजकांनी हे सर्व हळदीकुंकवाचे कार्यक्रम रद्द करण्याचा निर्णय घेतला आहे. शहरात शांतता संपूर्ण येवला शहरात व्यवहार स्वयंस्फूर्तीने बंद ठेवण्यात येत असून नागरिक आणि कार्यकर्ते शोकसागरात बुडाले आहे. अजितदादांसारख्या खंबीर नेतृत्वाचे जाणे ही महाराष्ट्राची कधीही न भरून निघणारी हानी आहे. त्यांच्या निधनामुळे आम्ही आमचा मार्गदर्शक हरवला आहे. येवल्यातील स्थानिक कार्यकर्ते यांनी दादांना श्रद्धांजली देखील वाहिली. डी एस मराठी न्यूजसाठी दीपक सोनवणे, येवला.
आमचे पक्षाचे नेते मान्य अजितदादा पवार यांचं आज असं अ, विमान अपघातामध्ये दुःखद निधन झालं. त्या ब आम्हाला हे एकदम बातमी अशी सुन्न करणारी. आमच्या कार्यकर्त्यांमध्ये अ, दादांना दादांचं अजित दादा म्हटलं की आम्हाला जोश राहा यायचा, असं वाटतच नाही का आज काही घडलेलं आहे. परमेश्वर असं काही घडलं नव्हतंच पाहिजे. तरी आपल्या दादांचं जे कार्य होतं ते ख- खूप मोठं कार्य होतं. दादा हे आ, मु- नऊ नऊ ते दहा वेळेस उपमुख्यमंत्रीपद भोगलं व पूर्ण भारतात दादांचं एक अजित दादा म्हटलं की एक जोशपूर्ण नाव होतं. सकाळी सहाला उठणं, दिवसभर काम करणं, का परमेश्वराने असा आज दिवस उगवला का दादांना आज विमानग्रस्त विमानामध्ये अपघातात अ, दुःखद निधन झालं. खूप वाईट वाटतंय. तर एक अ, आमच्या र- येवला ता- येवल्याच्या वतीने, राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने दादांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.
आम्ही आज या प्रिंट मीडियाच्या माध्यमातून ही एक दुःखद घटना या ठिकाणी बघतोय की राज्याचे उपमुख्यमंत्री, प्रशासनावर अतिशय पकड असलेले आमचे नेते, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रमुख अजितदादा पवार यांचं दुःखद निधन झालं असं आम्हाला कळतंय. खऱ्या अर्थाने ह्या बातमीवरच आमचा विश्वास बसतोय की नाही बसत याचाच संभ्रम आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांमध्ये आहे. इतकं शिस्तबद्ध कामकाज करणारा व्यक्ती कसा असा अचानक जे काय आहे त्या आपल्या सगळ्या यंत्रणेला, पक्षाला, सगळ्या आमच्या कार्यकर्त्यांना सोडून जाऊ शकतो, हा खऱ्या अर्थानं अत्यंत दुःखद क्षण आहे. पण नाईलाज आहे, आता सगळ्या गोष्टी मीडियामधनं समोर येत आहे.
खरंच खूप वाईट वाटतं या ठिकाणी. आम्ही समता परिषद, अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी असेल, आमचे विविध सेल या ठिकाणी आम्ही सगळे या ठिकाणी जमलोय. आम्ही दादांना भावपूर्ण श्रद्धांजली देतो.
खरं म्हणजे टी व्ही चॅनलवर ज्या बातम्या सुरू आहे याच्यावर अजूनही विश्वास बसत नाही. अशी बातमी अचानक कानावर येईल या गोष्टीवर विश्वास बसत नाही. अवघा महाराष्ट्रभर फिरणारे दादा स्वतःच्या मायभूमीत कामानिमित्त जात असताना मायभूमीतच या ठिकाणी अशी घटना घडावी हा मोठा विचित्र प्रसंग या ठिकाणी आलेला आहे. महाराष्ट्राची ही फार मोठी राजकीय सामाजिक हानी झालेली आहे. दादांना भावपूर्ण श्रद्धांजली.